दिवसेंदिवस भारताची लोकसंख्या वाढत चालली आहे. त्यामुळे भविष्यात अन्नधान्य, पाणी प्रश्न, महागाई, बेकारी, आरोग्य सेवा, शिक्षण यासारख्या गंभीर समस्यांना तोंड द्यावं लागेल. या समस्या निर्माण होऊ नयेत म्हणून सरकारनं लोकसंख्या वाढ नियंत्रण कायदा लागू करावा, म्हणजे लोकसंख्या वाढ आटोक्यात येईल, असं मत माजी आमदार भीमराव धोंडे यांनी आष्टी येथे राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन संपर्क कार्यालयाचं उद्घाटन प्रसंगी व्यक्त केलं आहे. मराठवाड्यातील सर्वात मोठ्या आणि 29 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर 2024 या कालावधीत होणाऱ्या डॉक्टर स्वामीनाथन दुसऱ्या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन संपर्क कार्यालयाचं उद्घाटन माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या हस्ते झालं. प्रारंभी डॉक्टर स्वामीनाथन यांच्या प्रतिमेची पूजा करण्यात आली. याप्रसंगी ज्येष्ठ नेते लालाभाऊ कुमकर, युवा नेते अभयराजे धोंडे, चेअरमन राजेश धोंडे, सरपंच सावता ससाणे, तालुका कृषी अधिकारी गोरख तरटे, बाळू कदम, सदाशिव दिंडे, संस्थेचे प्रशासकीय अधिकारी डॉक्टर DB Raut, माऊली बोडखे, प्राचार्य श्रीराम आरसुळे, प्राचार्य दत्तात्रय वाघ, प्राचार्य सुरेश बोडखे, SBI बँकेचे व्यवस्थापक राकेश साई, प्राचार्य साईनाथ मोहोळकर, ग्रामपंचायत सदस्य आदेश निमोणकर आणि इतर उपस्थित होते. Tejwarta प्रतिनिधी दिगंबर बोडखे, आष्टी, बीड.
प्रतिसाद चांगला मिळाला आणि यावर्षी त्याच्यापेक्षा जास्त मिळेल असं सर्वांना वाटतं. माझी खात्री आहे की गेल्या वर्षी काही 7-8 कोटीपर्यंत टर्नओव्हर झाला होता, यावर्षी तो 20 ते 25 कोटीपर्यंत जाईल आणि आपल्या भागातील लोकांना शेतीविषयीचं आधुनिक ज्ञान मिळेल. तुम्हाला माहिती आहे की भारत सरकारसुद्धा शेतीवर नवीन नवीन प्रयोग फार करतो, राज्य सरकार करतो. भारताची लोकसंख्या आता 150 कोटीच्या आसपास गेलेली आहे. तर एवढ्या लोकांना पुरेल एवढं खाद्यधान्य आणि त्या बरोबरीच्या काही गोष्टी पिकल्या पाहिजेत, म्हणजे ऊस पिकला पाहिजे, कापूस पिकला पाहिजे, त्यासाठी सरकारने खूप प्रयत्न केलेला आहे. आता मध्येच 10 दिवसापूर्वीच आपल्या देशाचे पंतप्रधान आणि झाली आणि त्या बैठकीमध्ये काही नवीन आधुनिक बी बियाणं शोधलेलं आहे. 101 नवीन बी बियाणं शोधलेलं आहे. ते बियाणं असं आहे की कमी पावसावर पीक येईल, शिवाय त्याचा यील्ड जादा राहील, उतारा जास्त असेल. ऊस जर आता 60 टन एकरी निघतो तर तो 100 टन निघेल, किंवा तुरीचं पीक जर 15 क्विंटल होत असेल तर 25 क्विंटल होईल. मूग, तूर डाळ सर्व सर्व प्रकारच्या पिकाच्या उत्पादनामध्ये वाढ होईल. कारण शेवटी जमीन तेवढीच राहणार आहे, लोकसंख्या वाढत राहणार.